मी modern नाही आहे. Modern म्हणजे काय असतं तुमच्या मते? बाहेर फिरायचं, दारू, सिगारेट ओढायची म्हणजे modern का? आई-वडिलांचं disrespect करायचं आपल्या मित्रमैत्रिणींसमोर हे तुमच्या मते modern जगणं आहे? रोज असे कपडे घालायचे म्हणजे लोक आपल्याकडे बघतील हे modern आहे का? आपल्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडसोबत कुठेही कसंही वागायचं हे modern आहे? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही पबला जाता, लेट नाईट पार्टी करता, हे लोकांना बघून तुम्ही modern झाला आहात असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. ठीक आहे, प्रत्येकाची आपली पद्धत असते, पण फक्त लोकांना मी modern जगात राहते म्हणून हे सगळं करावं लागेल म्हणजे माझे मित्रमैत्रीण मला ॲक्सेप्ट करतील किंवा त्यांच्या ग्रुपमध्ये घेतील, तर हे तुमचं गैरसमज आहे. अशा ग्रुपमधून तर तुम्ही लगेच बाहेर यायला हवं. Modern जगणं म्हणजे नव्या पिढीचे विचार आणि जुन्या पद्धती आणि संस्कृती जपून जे वागतात तेही modern असतात. त्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी कराव्या नाही लागत. मान्य आहे, आपल्या आईवडिलांचे विचार खूप जुने असतात आणि आपल्याला ते कधीकधी नाही पटत, कारण आपण बाहेर खूप जणांसोबत फिरतो, बोलतो, म्हणून लगेच आई वडील चुकीचे होत नाही. ते त्यांच्या जागी बरोबरच असतात. फक्त आपल्याला वाटतं की ते आपल्याला बांधून ठेवतात, पण खरं तर ते असतात म्हणून आपण घाबरून खूप गोष्टी करत नाही, हे कायम लक्षात ठेवा. आणि modern हे नॉर्मल आयुष्य जगून पण एन्जॉय करता येतं यार, पण तुमचा ग्रुप कसा आहे ह्यावर सगळं अवलंबून आहे. फक्त विचार असे असले तरी खूप आहे. तुमचे जर मित्रमैत्रिणी तुम्हाला फोर्स करत असतील की असंच कर, असंच वाग, हेच कर, तरच असल्या मित्रमैत्रिणींसोबत न राहिलेलं कधीही चांगलं. कारण जेव्हा आपण मॅच्युअर होतो ना, तेव्हा आपण आपल्या आईवडिलांचं कमी आणि आपल्या मित्रमैत्रिणींचंच जास्त ऐकतो. Modern जगणं म्हणजे फक्त कपडे, व्यसन, पार्टी एवढं नसतं. हे तुम्हाला वेळ निघून जाण्याआधी समजलं तर खूप बरं होईल. मला गर्व आहे मी modern नाही आहे ते.